बाळांनो, सर्वांचं लक्ष आहे? ओके. बघा, आज 25 जानेवारी आहे, उद्या 26 जानेवारी आहे. 26 जानेवारी 2025 हे साल आपल्या 75व्या संविधान अमृत महोत्सवी वर्ष म्हणून साजरं होत आहे. आणि या अनुषंगानं आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळ आणि त्याचबरोबर आपल्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज आणि त्याचबरोबर विविध जी संकुल आहेत, या 26 जानेवारीच्या पूर्वसंध्येला अनुसरून आपल्या पलूस नगरीमध्ये एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपल्या संस्थेच्या आणि प्रशालेच्या माध्यमातून राबवला गेलेला आहे. जे संत गाडगे बाबा यांनी जे काही स्वच्छता अभियान जे ज्याची सुरुवात केलेली होती आणि संपूर्ण परिसर जो त्यांनी स्वच्छ सुंदर असा ठेवलेला होता, त्याच्या अनुषंगानं आपल्या प्रशालेच्या वतीनं संपूर्ण पलूस नगरीमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जे सार्वजनिक स्थळ आहेत ते स्वच्छता मोहिमेच्या अंतर्गत आज रोजी सर्व विद्यार्थ्यांनी आणि सर्व संस्थेच्या सदस्यांनी, अगदी आपल्या कर्मचाऱ्यांनी सर्वांनी मिळून पलूस नगरीमध्ये स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. आज देखील आपण या पवित्र अशा ठिकाणी नेवासा या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर माऊलीच्या कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये आपण आहोत आणि या ठिकाणचा जो काही उद्यानाचा भाग आहे तो आपण मोठमोठे या ठिकाणी जे काही पालापाचोळा पडलेला आहे तो पालापाचोळा वेचून एका ठिकाणी फक्त मोठा मोठा जो पालापाचोळा पडलेला आहे तो या ठिकाणी वेचून आपल्या प्रशालेचा जो काही उपक्रम आहे तो आपण आपल्या पलूस नगरीपासून अगदी या शैक्षणिक सहलीच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणचा हा परिसर स्वच्छ करून आपल्या या उपक्रमामध्ये आपणही आज सहभाग घेतो आहे. तेव्हा सर्वांनी इथं जो काही मोठमोठा पालापाचोळा पडलाय तेवढा वेचायचा आहे आणि या स्वच्छता अभियानामध्ये आपल्या प्रशालेच्या सहभागी व्हायचा आणि समोर त्या ठिकाणी जे पाला जो त्या ठिकाणी पडलेला आहे त्या ठिकाणी तो नेऊन टाकायचा आहे. ओके, पालापाचोळा सगळा गोळा करा. जरा तिथं वरती वगैरे.
ए चला रे,
ए इकडे या,
हे सगळं गोळा करा रे. चला
या या
हे गोळा करायचं, गोळा करून टाकायचं.
चला या या बरोबर आहे.
या इकडं वर या, वर वर नका.
चेन करा पाहिजे.
ए घ्या की खालचा, इथला घ्या सगळा, आतला सगळ्यांनी.
सर, आम्ही हातात काहीतरी घेतो, आमचा व्हिडिओ काढ.
इकडे टाका पालापाचोळा, इकडे इकडे टाका सगळा पालापाचोळा. शैक्षणिक सहलीच्या निमित्तानं आम्ही सध्या नेवासा श्री ज्ञानेश्वर माऊलीच्या जन्मभूमी कर्मभूमीमध्ये आहोत आणि या ठिकाणी आमच्या संस्थेच्या माध्यमातून जो आज पलूस नगरीमध्ये स्वच्छता अभियानाचा जो काही उपक्रम राबवला गेलेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून आम्ही देखील या सहलीमध्ये असताना देखील आम्ही या ज्ञानेश्वर माऊलीच्या कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये स्वच्छता या ठिकाणी करून आमचे विद्यार्थी स्वच्छता मोहिमेमध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत. या ठिकाणी सगळा प्लास्टिक वगैरे पालापाचोळा सगळा पुढे पडलेलं इकडे टाका मॅडम. ठीक आहे.
चला.